Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार मित्रांनो, Lokjagar India या चॅनलच्या वतीने आपण भूतांच्या गाठी भेटी या नावाचा एक वेगळा कार्यक्रम सुरू केला. गेल्या भागात आपण अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर रेल्वे तालुक्यातल्या सावंगी विठोबा या गावाची भूताची जत्रा, भूताची जत्रा नाही म्हणताय त्याला, गुढीपाडव्याचा जो सण साजरा होतो त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहिली होती. भूताची जत्रा यावर आपण एक भाग घेऊ पुढच्या भागात, कारण याच महिन्यामध्ये आगळगाव नावाचं एक गाव आहे अहमदनगर, आता ज्याला अहिल्यानगर म्हणतो त्या जिल्ह्यामध्ये, तर त्या ठिकाणची जी यात्रा आहे तिची माहिती थोडक्यात पुढे आपण पाहणारच आहोत. आता या भागात आपण जे पाहतो भूत म्हणजे काय. भूत शब्दाचा साधा अर्थ होतो भूत म्हणजे जन्मलेले. भू या संस्कृत शब्दापासून, या धातूपासून हा शब्द तयार झाला आहे आणि आपण सगळे जन्मलो आहोत, याचा अर्थ आपण सगळे भूत आहोत. पण भूतकाळ हाही शब्द आपल्याला माहीत आहे, म्हणजे जे होऊन गेले, जे मृत झाले, मरण पावले, त्याही लोकांसाठी भूत शब्द हा वापरण्यात येतो. पिशाच्च हा एक दुसरा शब्द आहे, भूतासाठीच वापरण्यात येतो. त्याची भीती आपल्या मनात आहे की एखाद्या व्यक्तीच्या इच्छा अतृप्त राहिल्या तर त्याचा जो आत्मा आहे त्याला पुनर्जन्म मिळत नाही, तर त्याचं रूपांतर भूत किंवा पिशाच्यामध्ये होतं. भूत थोडे चांगले आणि पिशाच्च मात्र वाईट, अशा प्रकारे आपण विभागणी भूत आणि पिशाच्च या दोन्ही शब्दांची केली आहे. मुळात पिशाच्च शब्दाचा अर्थ तसा काही होत नाही. श्रीपाद दामोदर सातवळेकर नावाचे फार मोठे विद्वान होऊन गेले. ते पूर्वी सातारा जिल्ह्यातल्या औंध या गावात राहत होते. तेव्हा स्वाध्याय मंडळ नावाचं एक मंडळ त्यांनी काढलं होतं आणि त्या मंडळाच्या वतीने 1925मध्ये महाभारत की समालोचना नावाचा ग्रंथ त्यांनी प्रकाशित केला. 25 आणि 26 दोन भाग त्याचे झाले. त्या ग्रंथाला आता यावर्षी 100 वर्ष होत आहेत, झाले आहेत. तर या ग्रंथामध्ये त्यांनी भूत शब्दाचा अर्थ सांगितला होता की जे सुसंस्कृत लोक आहे त्यांना भूत म्हटलं गेलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि पिशाच्च शब्दाचा अर्थ त्यांनी सांगितला त्याच ग्रंथामध्ये, पिशितम मांसम अश्नाती इति पिशाच्चः, म्हणजे ज्यांचं मुख्य अन्न मांस आहे, मांसाहार जे आहे त्यांच्याकरता पिशाच्च हा शब्द त्यांच्या विरोधकांनी वापरला, जे मांसाहार करीत नाही त्या लोकांनी वापरला. त्याचा अर्थ हा आहाराशी संबंधित शब्द आहे. ऋग्वेदामध्ये हा एकदाच आलेला हा शब्द आहे पिशाची या अर्थाने. आर्यशत्रू या अर्थाने त्या ठिकाणी तो शब्द आलेला आहे. याचा अर्थ अतृप्त आत्मे किंवा ज्यांच्या इच्छा पूर्ण राहिल्या अशा लोकांचे आत्मे हे पिशाच्च या योनीत जातात हे जे म्हणणं आहे चुकीचं आहे असं अभ्यासकांच्या या अभ्यासातून दिसतं. अनेक अभ्यासकांनी या तऱ्हेची मांडणी यापूर्वी केलेली आहे. तर म्हणून आपण जर मांसाहारी असू, जसं आता उद्या रविवार आहे, रविवारला संडे आपण म्हणतो, त्याचबरोबर आणखी एक शब्द आहे संडे मटन डे. बहुतेक लोक रविवारी मोठ्या प्रमाणात मांसाहार करतात. हे मांसाहार करणारे आहेत. पिशितम मांसम अश्नाती इति पिशाच्चः या अमरकोशातल्या व्याख्येनुसार सगळेच पिशाच्च आहेत. आणि आपण जर शिकलेले असू, चांगले असू, चांगलं वागत असू तर भूत शब्द चांगल्या अर्थाने आहे, तो अथर्ववेदात आला आहे, याचा अर्थ आपण भूत आहोत, मग भीती कशाला बाळगायची. आता भूताचा संचार म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये भूताचा संचार होतो तेव्हा ती विचित्र वागते, तिची भाषा वेगळी असते, वागणं वेगळं असतं, शब्द वेगळे असतात आणि याला भूतबाधा असं आपण म्हणतो. मग अशा व्यक्तीच्या अंगातला भूत काढायचं असेल तर दुसऱ्या एखाद्या व्यक्तीच्या अंगात देव आणतात. देव हा भूताच्या विरोधात आहे अशा प्रकारची एक समजूत आपल्यापैकी काही लोकांनी पसरवली वर्षानुवर्षे. देव नावाचा एक समुदाय होता आर्यांमधला, तो रानटी ऋषींच्यापैकी होता आणि त्यातले जे विद्वान होते, थोडेफार अग्निरक्षणाची कला ज्यांना अवगत होती अशा लोकांना देव म्हटलं जात असे. अशा प्रकारची माहिती भारतीय विवाह संस्थेचा इतिहास या ग्रंथामध्ये इतिहासाचार्य राजवडे यांनी दिली आहे. म्हणजे अशा तऱ्हेने देव नावाचेही लोक होते आणि भूत नावाचेही लोक होते. हे दोघांमध्ये आपसात जी भांडणं होती त्यातून भूत आणि पिशाच्यांच्या संकल्पनांचे अर्थ मात्र बदलले. त्याची माहिती आपण केव्हा तरी निवांतपणे पाहूया, भूत आणि कोण आणि पिशाच्च म्हणजे कोण. आजचा आपला विषय भूताचा संचार होतो म्हणजे नेमकं काय होतं, अशा तऱ्हेचा संचार होतो काय, की देव नावाच्या व्यक्तीकडून तो काढला जातो काय, किंवा एखाद्या व्यक्तीच्या शरीरात देव संचारला तर तो भूताचा संचार नाहीसा करू शकतो काय. मुळात ही जी प्रक्रिया आहे ती कशी आहे याबद्दल आपण लवकरच माहिती पाहू, थोडक्यात माहिती. मित्रांनो, भूतबाधा म्हणजे काय? अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, दोन प्रकारच्या समित्या आपल्या महाराष्ट्रात आहेत आणि महाराष्ट्राबाहेरही त्या आपापल्या परीने काम करतायत. त्यात डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे मोठं नाव आहे. त्यांनी त्यांचा एक ग्रंथ लिहिला होता. त्या ग्रंथामध्ये, आता ग्रंथ शब्द आपण वापरतो थोडंसं वेगळ्या अर्थाने, ग्रथित केलेल्या अर्थाने, त्या पुस्तकाचं नाव आहे अंधश्रद्धा पूर्ण प्रश्नचिन्ह आणि पूर्णविराम. या त्यांच्या पुस्तकामध्ये भूतबाधा म्हणजे काय असं एक प्रकरण आलेलं आहे. तर त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की अनेक व्यक्ती आपण भूत पाहिल्याचं शपथेवर सांगतात, त्या खोटं बोलत नसतात, यावर आपलं म्हणणं आहे. प्रत्यक्षात जे नाही ते आहे असं वाटणं याला भास किंवा भ्रम म्हणतात. डिसेप्टिव्ह परसेप्शन असं त्याला इंग्रजीत नाव आहे. ज्या व्यक्तीला ते दिसतं तो त्यांच्या मनाचा खेळ असतो, भ्रम असतो. भूत नावाची कोणती शक्ती जगात अस्तित्वात नाही.
भ्रम संवेदनांचे असू शकतात. काही संवेदना आपल्याला होतात, जाणीवा होतात, विचारांची असू शकतात. विचारांच्या भ्रमांना विचारभ्रम, संवेदनांच्या भ्रमांना इंद्रिय भ्रम म्हणतात. तर जे संवेदनाचे भ्रम किंवा इंद्रिय भ्रम आहेत त्यांना मानसशास्त्राच्या परिभाषेमध्ये इल्युजन असं म्हणतात. आणि जे मनाचे भ्रम आहे, म्हणजे आपण तयार केलेले भ्रम, त्याला हॅल्युसिनेशन म्हणतात. दोरीला साप समजणं, दुपारच्या उन्हात डांबरी रस्त्यावर पाणी चकाकण्याचा भास होणं हा दृष्टीभासाचा प्रकार आहे, त्याला ऑप्टिकल इल्युजन म्हणतात. पाचही ज्ञानेंद्रियांना अशा प्रकारचे भ्रम होतात. जसं आवळा खाल्ल्यावर आपण पाणी पिलो तर आवळा ते पाणी गोड लागतं. वास्तविक आवळ्यामध्ये तसं काही गुणधर्म असतील काय, की आपण काही गोड काही खाल्लं नसतं, पण तरी हा भ्रम होतो, त्याला इंद्रिय भ्रम म्हणतात. तो जिभेचा भ्रम आहे. मनाचे भ्रम आहे, त्या कोणत्याही प्रकारच्या बाह्य संवेदनाशिवाय आपण आपल्या मनात जे काही ठरवलं असेल त्यानुसार आपल्याला जे भास होतात त्या भासांना मनाचे भ्रम की हॅल्युसिनेशन असं म्हणतात. आपल्यासमोर कोणतरी उभा आहे असं वाटतं, आपल्या बाजूला कोणतरी बसलं आहे असं वाटतं, देव आपल्याशी बोलतो आहे असं वाटतं. अशा स्वरूपाचे जे भ्रम आहे ते आपल्या संस्कृतीशी संबंधित, धर्माशी संबंधित, संस्काराशी संबंधित, त्याला संस्कृतीबंधित अंधश्रद्धा असे म्हणतात. कल्चर बाउंड सुपरस्टिशन असे त्याला म्हणतात. काही भ्रम मात्र रासायनिक उद्दीपनाने होतात. म्हणजे आपण विशिष्ट प्रकारचे द्रव घेतले, गांजा पिणारा, दारू पिणारा किंवा हेरोईनसारखा द्रव किंवा LSD सारख्या औषधी ज्यांनी घेतलं त्यांनाही काही भ्रम होतात. आणि मग काही दैवतांचा भास होतो किंवा प्रत्यक्ष त्यांना संसर्ग होतो. आपल्याकडे मुन्नाभाई MBBS नावाचं एक सिनेमा येऊन गेला, त्याच्यामध्ये महात्मा गांधी त्या नायकाशी बोलतो, संजय दत्त हा नायक होता, आणि मग वेळोवेळी त्याला मार्गदर्शन करतो, अशा प्रकारचं दृश्य दाखवलं होतं. आणि मग शेवटी सिनेमाच्या शेवटी जेव्हा पत्रकार परिषद होते तेव्हा त्यांना काही प्रश्न विचारतात त्या नायकाला, तेव्हा मात्र गांधी त्याला दिसत नाही आणि काही बोलतही नाही. तेव्हा मग शास्त्रज्ञ सांगतात की अशा तऱ्हेने आपल्या मेंदूमध्ये जे अनेक प्रकारचे द्रव स्राव असतात, एन्झाईम, विशिष्ट प्रकारचा स्राव निर्माण झाला, त्यातून आपल्या रक्तामध्ये मिसळला मेंदूच्या त्या विशिष्ट केंद्रातून, तर तशा प्रकारचा भास आपल्याला होतो. तर त्याला केमिकल इम्बॅलन्स, ज्या सगळ्या प्रकारचे किंवा विशिष्ट प्रकारचे द्रव एकत्र येतात, एन्झाईम एकत्र येतात, तेव्हा त्याला केमिकल इम्बॅलन्स म्हणतात, रासायनिक असंतुलन. आणि मग सगळेच भ्रम एकत्र झाले की माणसाला कळत नाही आपल्याला नेमका कोणता अनुभव आला. तर तेव्हा केमिकल इम्बॅलन्स शब्द हा पत्रकारांनी वापरल्याचा आपण त्या सिनेमात पाहिलं होतं. मग तेव्हा तो नायक म्हणतो, ये क्या केमिकल लोचा आहे. केमिकल लोचा म्हणजे आपल्या मेंदूमध्ये विशिष्ट प्रकारची जी स्राव काही केंद्र आहेत त्या भावनांचे, म्हणजे पाहण्याचं एक केंद्र आहे, ऐकण्याचं केंद्र आहे, श्वास घेण्याचं केंद्र आहे, बोलण्याचं केंद्र आहे. अशा प्रकारचे अनेक केंद्र किंवा प्रेम निर्माण होणं, राग निर्माण होणं, तिरस्कार निर्माण होणं, अशा प्रकारच्या अनेक भावना ह्या मेंदूतल्या विशिष्ट प्रकारच्या केंद्रातून निर्माण झालेल्या द्रावामुळे किंवा स्रावामुळे होतात. तर त्या स्रावांचं एकत्रीकरण झालं की केमिकल इम्बॅलन्स होतं, रासायनिक असंतुलन निर्माण होतं आणि त्या रासायनिक असंतुलनामुळे माणसाला अनेक प्रकारचे भास होतात. तर अशा प्रकारच्या भासांना पुढे काही लोकांनी नाव दिले भूत, पिशाच, शैतान या संकल्पना आहे. पण या संकल्पना संस्कृतीबंधित आहे, कल्चर बाउंड आहे. म्हणजे काही लोकांनी विशिष्ट प्रकारच्या लोकांना बदनाम करण्याकरता त्यांचे शब्द वापरले, त्या शब्दामुळे आपण भूत नावाचा शब्द वापरला. हा आर्यांनी, वैदिकांनी आपल्या शत्रूच्या विरोधात पिशाच्च नावाचा शब्द वापरला, तोही आपल्या शत्रूच्या विरोधात. अशा प्रकारची माहिती पुराणामध्ये आढळते आणि त्यातून मग आपण भूत पिशाच्या शब्दाचे अर्थ विकृत करून घेतो आणि ते शब्द वापरतात मानसिक संतुलन बिघडलेल्या रोग्यांसाठी. म्हणजे अशा प्रकारे हे जे आहे ते मानसिक संतुलन बिघडलेल्या रोग्यांबद्दलचे उल्लेख आहे. आपण ज्या सावंग्याचा उल्लेख केला, भूताच्या सावंग्याचा, त्या ठिकाणी जे लोक अशा तऱ्हेने वेडे होऊन येतात आणि त्यांना मारलं जातं, त्यांच्या डोळ्यात इतर ठिकाणी, त्या ठिकाणी नाही पण इतर ठिकाणी मिरचीची पूड घातली जाते किंवा त्यांना टोचलं जातं, त्यामुळे मग ते भूत निघाल्याचं जाहीर करतात आणि तो मांत्रिक असतो अशा तऱ्हेने भूत काढल्याचं सोंग करतो, नाटक करतो आणि ज्याच्या अंगात भूत आलं आहे असं मानलं जातं त्याच्या नातेवाईकांकडून दोन पायाचं मागतो म्हणजे कोंबडं मागतो की चार पायाचं मागतो म्हणजे बोकड मागतो, अशा तऱ्हेने किंवा दारू मागतो की आणखी जे त्याला हवं आहे मग त्याला फुकटपाकट या वस्तू मिळण्याकरता तो मारतो. ते मानसिक रोगी असतात, त्या मानसिक रोग्यांना आपण मानसरोग तज्ज्ञाकडे नेलं पाहिजे. अशा तऱ्हेचं भूत किंवा पिशाच अस्तित्वात नसतं, ते ते आजार असतात, हे आपण समजून घेतलं पाहिजे. भूत पिशाच्यांचे उल्लेख पुराणामध्ये आढळतात, त्यामुळे मग प्रश्न पडतो की पुराण लिहिणारे की पुराणिक किंवा पुराण रचनाकार हे खोटे होते काय? तर त्याबद्दलची जी माहिती आहे ती श्रीपाद दामोदर सातवळेकरांनी गणपती व ईशक त्यांचं एक पुस्तक आहे त्यात त्यांनी दिलं आहे. त्यात त्यांनी हा जो आधीचा मी एक उल्लेख केला पिशितम मांसम अश्नाती इति पिशाच्चः, हा उल्लेख त्यांच्या महाभारत की समालोचना या ग्रंथातला आहे आणि काही उपनिषदामध्ये हा शब्द येतो किंवा मग गणेश पुराण नावाचा ग्रंथ जो महाराष्ट्रामध्ये किंवा गुजरातच्या काही भागामध्ये रचला गेला, विदर्भातला काही भाग त्याचा उल्लेख त्या गणेश पुराणात येतो. हे 13व्या शतकातलं पुराण आहे असं हाजरा यांनी म्हटलं आहे. या 13व्या शतकातल्या पुराणामध्ये भूत आणि प्रेताचा अर्थ श्रीपाद दामोदर सातवळेकरांनी सांगितलं की हे विशिष्ट प्रकारचे लोक होते, भूतांची संस्कृती होती. आता सातवळेकरांनी या ठिकाणी भूतान हे जे हा जो देश आहे हा भूतांचा देश आहे असं म्हटलेलं आहे, पण त्याला काही अर्थ नाही. आपल्याकडे मराठी भाषा आहे, आपण मराठीतच बोलतो आहे मी सध्या. या भाषेच्या मुळाशी पैशाची नावाची एक भाषा होती. म्हणजे 6 भाषापासून मराठी भाषा तयार झाली. या पैशाची भाषेला पिशाच्च भाषा असं म्हणतात. तर हे पिशाच्च भाषा कुठली आहे? तर यात इतिहासाचार्य राजवाडे आणि भारतीय संस्थेचा इतिहास या ग्रंथामध्ये आणि ज्ञानेश्वरीची प्रस्तावना त्यांनी लिहिली, त्यामध्ये पेशावर हा जो भाग आहे तो मुळात पिशाच्चपूर या नावाचा आहे. त्या ठिकाणी जे लोक राहत होते त्यांना पिशाच्च म्हटलं जात होतं. त्यांच्या भाषेला पैशाची भाषा म्हटलं जात असे. ह्या भाषेचे लोक जेव्हा भारतात पसरले आणि महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांनी जी भाषा वापरली तिला पैशाची भाषा असं म्हटलं गेलं. तर या भाषेपासून मराठी भाषा तयार झाली. या भाषेचं वैशिष्ट्य की त्या भाषेमध्ये मोठा ण नाही आहे. आपल्या महाराष्ट्रातले बहुतांश लोक बोली भाषेत बोलताना मोठा ण वापरत नाही. नको तिथे वापरतात तो भाग वेगळा, पण लहानच वापरतात, म्हणून त्यांना लोक नावं ठेवतात, आणि पाणीवाला आहे, पाणीच्या ऐवजी पाणी म्हणतात. हा पाणीच्या ऐवजी पाणी हा शब्द उच्चारणे हे पैशाची भाषेचं एक वैशिष्ट्य मराठीत आलेलं आहे. तर अशा तऱ्हेने पिशाच्यांची भाषा म्हणजे मराठी भाषिकांची भाषा, हे आपण सगळे पिशाच आहोत असं सिद्ध करणारा हा आणखी एक पुरावा आहे. काही लोकांनी त्यावर खूप संशोधन केलं आहे. त्यात नीलमत पुराण, महाभारत, मत्स्य पुराण, मिलिंद पन्न या बौद्ध ग्रंथामध्ये, अमरकोशामध्ये विद्याधर, अप्सरा, यक्ष, गंधर्व, राक्षस, किन्नर, गुह्यक, सिद्ध व भूत यांच्यासोबत पिशाच्यांचा उल्लेख केला आहे आणि यांना देवयोनीमध्ये समाविष्ट केला आहे. सातवळेकरांनी सुद्धा पिशाच्यांना देवयोनी म्हटलं आहे. देवजातीच्या पुरुषांचा पिशाच जातीच्या लोकस्त्रियांशी संबंध झाल्यामुळे जे प्रजा तयार झाली, अपत्य झालं, त्यांना पिशाच म्हटलं आहे. महाभारत की समालोचना या ग्रंथामध्ये पृष्ठ 119मध्ये आला आहे. समा गर्गे यांनी समाजविज्ञान कोशामध्ये पितरांबद्दल माहिती देताना भूतपिशाच्यांचा उल्लेख केला आहे. भूतपिशाच्यांची संस्कृती अतिशय प्रगत होती असं सातवळेकरांनी आपल्या गणपतीविषयक त्यांच्या ग्रंथामध्ये म्हटलं आहे. पावा काणे यांनी हे जे उपपुराण आहे गणेश पुराण, त्याचा काळ इसवी सनात 7वे ते 8वे शतक मानलं होतं, पण हाजरा जे पुराणाचे अभ्यासक आहेत त्यांनी त्याला 13वं शतक म्हटलं. हे पुराण महाराष्ट्रात रचलं गेलं होतं असं काही लोक म्हणतात. अशा तऱ्हेने पिशाच्यांची जी संस्कृती आहे ती मुळात कशी होती, त्यांच्या भाषेला पैशाची का म्हटलं गेलं आणि आज ते पिशाच्च कुठे आहेत याबद्दलची माहिती आपण पुढल्या भागात पाहूया. असत्याची सत्यकथा नावाचं एक पुस्तक 2019मध्ये विश्वकर्मा पब्लिकेशननी प्रकाशित केलं. पुण्याचं हे प्रकाशन आहे. याच्यामध्ये भूत पिशाच्च आहे कुठे नावाचा लेख आहे. त्या लेखामध्ये विस्तृत माहिती आली आहे, ती सुद्धा आपण पुढल्या भागात पाहू.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.